तर Khadki Samacharमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीसाठी आपण उभे राहिलेल्या निवडणुकीसाठी तुम्हाला Khadki Samacharकडून हार्दिक शुभेच्छा. आम्ही तुम्हाला दोन चार प्रश्न विचारतोय, त्याचा आम्हाला तुम्ही स्पष्टीकरण द्या किंवा उत्तर द्या, जनतेला सांगा त्यांचं. सर, आपलं कोणत्या प्रभागातून उभे आहात आणि आपला पक्ष कोणता आणि आपलं पूर्ण नाव काय?
मी प्रभाग क्रमांक सोळा या ठिकाणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीवर उभा आहे. माझं नाव रामेश्वर बाबूराव भादवे. प्रभाग क्रमांक सोळामध्ये ड या प्रभागावरून मी ओपनमधून लढत आहे.
सर, आपलं शहर हे ऐतिहासिक शहर आहे. ऐतिहासिक शहरामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. त्या वास्तू जतन आणि संवर्धन करण्यासाठी आपण काय पाऊल उचलणार?
या या ठिकाणी मी तुम्हाला प्रथमतः एकच सांगतो, आपलं शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणी शहरामध्ये जुन्या ज्या याच्यामध्ये आपल्या नहरी नहरी त्या नहरी जतन करण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून हे करणार.
यस. अच्छा.
त्याच्यानंतर आपले बारवे बारवे जुने बारवे तर महानगरपालिकेमध्ये ठराव घेऊन ते बा बारव्याचं पुनर्जीवित करण्याचं काम सर्वप्रथम आम्ही हाती घेणार आहे, कारण की त्याच्यामुळं पाण्याचं पण हे होईल.
यस. यस. अच्छा.
आणि त्याच्यानंतर आपले जे गेट आहे बावन्न गेट, ऐतिहासिक वारसा आहे आपल्याला, तर त्या वारसा त्या गेटाचा आपण ऑलरेडी त्याला देवेंद्रजी सरकारनं निधी दिलेला आहे.
स्रोत वाढल, पातळी वाढल. बावन्न. यस यस
जे गेट बंद मागं बघितलं असेल तुम्ही, प्रत पहिले गेटची आवाज स्मार्ट सिटी अंतर्गत आपण पूर्ण बावन्न गेट त्याला त्याचे डागडुगीची करून त्याचा कलर करून तिथं सी सी टी व्ही बसून ऑलरेडी त्या गेट आपण दुरुस्ती केलेले आहे.
यस यस. सर, महिलांच्या सुरक्षेसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपण काय उपाययोजना करणार?
या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आपल्या शहराला ऑलरेडी महिलांच्या सुरक्षेसाठी तुम्ही जर महानगरपालिकेमध्ये स्मार्ट सिटी ऑफिसला जर गेले, प्रत्येक चौकात स्मा आपला सी सी टी व्ही कॅमेरे, प्रत्येक रोडवर सी सी टी व्ही कॅमेरे, ते कशासाठी लावले माहिती आहे का तुम्हाला?
अच्छा.
ते फक्त लावले देवेंद्रजींनी महिलांची सुरक्षा राहिली पाहिजे, माझ्या माता लाडक्या बहिणीची छेडछाड झाली नाही पाहिजे.
आणि त्यासाठी तुम्ही काय करणार?
या ठिकाणी मी एकच सांगू इच्छितो की बऱ्याच समस्या अशा आहे का, जशी टॉयलेटची समस्या आहे.
हा ते
माझी माता भगिनी बाजारपेठमध्ये आली, हा सगळा सिटीतला एरिया आहे, तर माणूस एखाद्या वेळेस कुठं जातो, पण माझ्या माय माऊलीला कुठं टॉयलेटसाठी जात येत नाही. तर माझं एक राहील, जो प्रत्येक डी पी रोड आहे, प्रत्येक डी पी रोडला महानगरपालिकेच्या जागेवर एक शौचालय असावं, हे हा प्रयत्न ऑलरेडी मागच्या जी बीमध्ये आम्ही असताना म्हणजे महानगरपालिकेमध्ये ऑलरेडी आम्ही टॉयलेट बांधलेले. त्याचं उदाहरणार्थ सांगतो तर एस बी बस स्टँडच्या समोर, असे त्याच्यानंतर सेवन हिलला, सिडको बसस्टँडला, आपल्या ह्या बसस्टँडला ऑलरेडी टॉयलेट बांधलेले, पण अजून प्रत्येक डी पी रोडला, म्हणजे जो मोठा डी पी रोड राहील आपला चोवीस मीटरचा, बारा मीटरचा, त्या रोडला एक टॉयलेट बाथरूम पाहिजे.
अच्छा. तर हं. हं. सर, हे झालं शहराच्या मुख्य रस्त्याशी, पण आपल्या वार्डमध्ये आपला वार्ड खूप मोठा आहे, त्यामध्ये महिलांच्या स्वच्छता, महिलांसाठी स्वच्छतागृहासाठी आपण किती अंतरावर?
मला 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 ऐका, मला असं वाटतं स्त्री एक नारी, मला वाटतं स्त्रीसाठी, महिलांसाठी मला एक म्हणजे मी ऑलरेडी एक गार्डन तयार केलेले.
यस. अच्छा.
ते गार्डन कशासाठी केलेले तयार माहिती का? माझ्या वार्डातली नारी सर्वप्रथम सकाळी रोज वॉक मॉर्निंग वॉकसाठी तिथे येते, राधामोहन कॉलनी गार्डनमध्ये.
गार्डन कुठे आहे सर? अच्छा.
तिथं आरोग्य केंद्र म्हणजे तिथं एक सभागृह बांधलेलं आहे आम्ही. सभागृहामध्ये योगा सेंटर आहे, ध्यान सेंटर आहे. ते ध्यान सेंटर, योगा सेंटर कशासाठी माहिती आहे का? कारण की आज आजकाल म्हणजे मी असा नगरसेवक आहे की कॉलेज जीवनामध्ये असताना माझे म्हणजे थर्ड इयरमध्ये तीन विषय होते माझे, एक पॉलिटिकल सायन्स, एक मानसशास्त्र आणि एक पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन. हे तीन विषय होते माझ्या आर्ट्स फॅकल्टी होती.
अच्छा. यस यस हां.
तर हे तिन्ही विषय मी याच्यासाठी सांगतोय की लोकप्रशासन हा विषय याच्यासाठी की प्रशासन कळलं पाहिजे, बरोबर.
हं. अच्छा. हं.
राजकारण राजकारण पॉलिटिक्स विषय याच्यासाठी होता माझा, राज्यशास्त्र की राजकारण करताना काय काय केलं पाहिजे त्याच्यासाठी, आणि मानसशास्त्र, मानसशास्त्र याच्यासाठी येतं की माणसाला मनात काय चाललं, माणसाला काय हवं आहे हे आपल्याला कळलं पाहिजे, बरोबर.
हं. हं. अच्छा. हं, हं. बरोबर.
तर मला लक्षात आलं की आपल्या महिला बाहेर फिरायला जाऊ नाही शकत कुठं, त्यांना हे नाही, तर त्याच्यासाठी मी गार्डन उभारलं.
स्वच्छतागृह नाही. अच्छा.
माझी माय माऊली रोज सकाळी गार्डनला जाते, लहान मुलाला घेऊन, तिच्या मुलाला घेऊन गार्डनमध्ये खेळायला जाते, मुलाला खेळण्यासाठी जाते. आणि आरोग्य केंद्र कशासाठी? तर हा स्ट्रेसचा जमाना आहे, बरोबर, धावतं जग आहे, तो लोकांना खूप ताणतणाव येतो, बरोबर.
अच्छा. यस. यस.
तर ताणतणाव कुठं जाईल? तर निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यानंतर ताणतणाव कमी होत असतो, बरोबर.
अच्छा.
योगा केल्यानं, ध्यान केल्यानं आणि वॉकिंग केल्यानं ताणतणाव कमी होतो.
बरोबर.
म्हणजे आपण रस्ते, पाणी, वीज तर करतोच, त्याबद्दल काही दुमत नाही, पण लोक माझ्या मतदाराच्या आरोग्यासाठी हे मी केलेलं आहे ऑलरेडी.
यस यस. ठीक आहे सर, धन्यवाद सर. Khadki Samacharकडून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.